नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग प्रेक्षकांची आवडती आहे. मालिकेतील अर्जुन आणि सायलीची जोडी प्रेक्षकांची आवडती. गेले कित्येक महिने ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर राज्य करीत आहे. तर टी आर पीच्या यादीतही मालिकेने आपले स्थान सोडलेलं नाही. ती टॉप फाईव्हमध्ये कायम आहे. मात्र मालिकेत सध्या सुरू असलेल्या कथेमुळे नेटकरी चांगलेच वैतागले आहेत. मालिकेत पुन्हा एकदा अर्जुन आणि दामिनी आमनेसामने येणार आहेत. मात्र दामिनीचा डाव अर्जुन तिच्यावरतीच उलटवणार आहे. ते पेपर्स पाहिल्यावर दामिनीला धक्का बसतो. मात्र ही तरी तरीही ती त्याच्याकडून मित्र म्हणून रिपोर्ट्समध्ये काय लिहिले हे जाणून घेण्याचा प्रयत्न करते. अर्जुन म्हणतो, आपण मित्र कधी झालो आणि ही जी तुम्ही डील करू पाहत आहात त्यात माझा फायदा नाही तर तुमचाच आहे. दुसरीकडे घरी गेल्यावर प्रिया अर्जुनला भडकवण्याचा प्रयत्न करते, मात्र तो शांत असतो. हे पाहून प्रियाला आणखीनच टेन्शन येतं. आता हे सगळं पाहून नेटकरी पुन्हा एकदा निर्मात्यावर भडकले. सतत तेच तेच दाखवल्याने नेटकरी मालिकेला ट्रोल करत आहेत. एका नेटकऱ्याने लिहिलं, बहुतेक आम्ही मरून जाऊ, ते मधुभाऊ मरतील, पण ही केस काही सुटायची नाही. दुसऱ्याने लिहिलं, सारखं सारखं तेच तेच का दाखवताय, प्रियाचं सत्य कधी बाहेर येणार? आणखीन एकाने लिहिलं, तुमचा लेखक सुट्टीवर गेलाय का की त्याला पुढची गोष्ट सुचत नाही, प्रेक्षकांचा अंत का पाहताय? अशा अनेक कमेंट्स करत माल प्रेक्षकांनी मालिकेला ट्रोल केलं आहे.